काले तेरे कारनामे जो फॅक्टरी भी फूक गई. हे व्हिडिओ घेतोय आहे बाबा, मी दंडकिरीवर गाणं बनवतोय. साहेबांचा काळा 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 बाजार सगळ्यात आधी आपणच समोर आणला होता. आणि न्यूज आली की हनुमानगड राजस्थानमध्ये जी इथेनॉलची फॅक्टरी होती त्याच्यावरती आंदोलनकर्त्यांनी कब्जा केला. 1, 2, 3, 4 नाही, लाखो हजारो लोक मिळून आंदोलन केलं. एक वर्षापासून परेशान होते त्या इथेनॉल फॅक्टरीवरती लोक, लक्ष नाही दिलं. मग दंडकरी साहेबाची फॅक्टरी धुडूम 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 झाली. आणि ही वेळ सगळ्यावर येणार आहे. याचं रिझन फक्त एकच आहे, आत्ताच्या असलेल्या नाजायज सरकारने भारतामध्ये घातलेला धुडगूस. यस, धुडगूस. सामान्य जनतेच्या हिताचा एकही निर्णय नाही. आता हे दंडकरी साहेब स्वतःला खूप मोठे महान संत समजतात, खूप हुशार आणि खूप प्रामाणिक समजून घेतात, पण यांनीच स्वतःच्या पोराच्या फायद्यासाठी इथेनॉल ब्लेंडिंग आणली. ज्या सामान्य माणसाकडे गाड्या होत्या त्या सामान्य माणसांच्या गाड्या इथेनॉल ब्लेंडिंग पेट्रोल डिझेलला हेच करत नाहीत, सपोर्टच करत नाहीत. पण या साहेबांची महत्वाकांक्षा स्वतःच्या लेकरासाठी होती आणि त्याच्यासाठीच साहेबांनी एवढा खटाटोप केला. पण मागच्या 2 दिवसामध्ये हनुमानगड राजस्थानमध्ये असलेली फॅक्टरी लोकांच्या विरोधापुढे ध्वस्त झाली. आणि ही सिच्युएशन भारतामध्ये या राज्यकर्त्यांनी अशीच अराजक परिस्थिती निर्माण करत राहिले तर 100% संपून जाणार. कारण की भारत 2 नंबरवरती आलाय वृक्षतोडीमध्ये, जंगल संपवण्यामध्ये. आणि हे जर हळूहळू असंच चालू राहिलं तरी आत्ता फक्त दंडकरी साहेबांचा नंबर आलाय, या देशातल्या प्रत्येक नेत्याचा नंबर येणार महाप्रसादासाठी. ओम भट स्वाहा.